ॲलर्जी ही एक अशी स्थिती आहे जिथे आपलं शरीर काही विशिष्ट पदार्थांवर अतिसंवेदनशील प्रतिक्रिया देतं. प्रत्येकाला सगळ्याच गोष्टी चालतात असं नाही. कोणाला धूळ त्रास देते, कोणाला कुंकवामुळे पुरळ येतात, कोणाला गवताच्या स्पर्शाने त्वचेला चट्टे पडतात, खाज सुटते. म्हणजेच ॲलर्जी ही व्यक्तीनुसार बदलणारी गोष्ट आहे. जेव्हा ॲलर्जी निर्माण करणारा पदार्थ, ज्याला आपण ॲलर्जन असं म्हणतो, शरीरात प्रवेश करतो, तेव्हा शरीर त्याच्या विरोधात लढण्यासाठी अँटीबॉडीज तयार करतं. पण ॲलर्जीच्या बाबतीत या अँटीबॉडीज चुकीची प्रतिक्रिया देतात. त्यामुळे शरीरात हिस्टामिन आणि इतर रसायनं तयार होतात, जे अनेक त्रासदायक लक्षणांना कारणीभूत ठरतात, जसं की श्वास घ्यायला त्रास होणं, त्वचेवर पुरळ, खाज, डोळ्यातून पाणी येणं आणि काही वेळा तर चक्कर येऊन बेशुद्ध पडणं. गंभीर ॲलर्जी असल्यास ही स्थिती जीवघेणी ठरू शकते आणि त्यामुळे कोणत्या पदार्थामुळे ॲलर्जी होते हे ओळखणं फार महत्त्वाचं आहे. त्यासाठी काही वैद्यकीय चाचण्या करता येतात. जेव्हा ती गोष्ट ओळखली जाते तेव्हा त्यापासून दूर राहणं हा पहिला उपाय असतो. दुसरा उपाय म्हणजे डिसेन्सिटायझेशन. यात त्या अलर्जी देणाऱ्या पदार्थाचं अत्यंत कमी प्रमाणात इंजेक्शन देऊन हळूहळू शरीराला सवय लावली जाते. अशा प्रकारे शरीराची तीव्र प्रतिक्रिया हळूहळू कमी होते. याशिवाय डॉक्टरांच्या सल्ल्याने हिस्टामिन विरोधी औषधं किंवा काही वेळा स्टेरॉइड्स दिली जातात, जे ॲलर्जीच्या लक्षणांवर नियंत्रण करतात. कोणतंही इंजेक्शन देताना डॉक्टर आधी थोडक्याच प्रमाणात त्वचेत टोचून त्या औषधाची ॲलर्जी आहे का हे तपासू शकतात. अखेर ॲलर्जी ही नुसती त्रासदायकच नव्हे तर कधीकधी धोकादायक असते. त्यामुळे स्वतःच्या शरीराच्या प्रतिक्रिया ओळखणं, वेळेवर उपचार घेणं आणि योग्य ती काळजी घेणं हेच ॲलर्जीपासून वाचण्याचं उत्तम उपाय आहे.